नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
नायगाव विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करण्यासाठी व विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीचे तथा नांदेड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर यांच्या जनआशीर्वाद यात्रेला जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. विधानसभेची सदरची जनआशीर्वाद यात्रा धर्माबाद, नायगाव, उमरी विधानसभा मतदारसंघातील खेड्यापाड्यात फिरत असल्याने माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर यांना चांगलीच ताकद मिळत आहे. नुकताच माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वाढदिवस संपन्न झाला. प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवराज पाटील होटाळकर यांच्या वतीने धर्माबाद येथे दिनांक 11 ऑगस्ट रोजी माहेश्वरी भवन येथे मोफत आरोग्य तपासणी, औषधी वाटप शिबिर घेण्यात आला. शिवराज पाटील होटाळकर यांनी राबवलेल्या शिबिरास धर्माबाद तालुक्यातून जवळपास 1000च्या वर नागरिकांनी आरोग्य शिबिरामध्ये सहभाग घेतला. यावेळी शिबिराचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष प्रवीण पाटील चिखलीकर, श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बच्चेवार, मारोतराव पाटील, कवळे गुरुजी, राम पाटील बनाळीकर व भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी पदाधिकारी व शिवराज पाटील होटाळकर यांचे धर्माबाद येथील भारतीय जनता पार्टी सर्व मित्र परिवार आरोग्य शिबिरास उपस्थित होते. आरोग्य शिबिरात असे दिसून आले आहे की नायगाव विधानसभेच्या मतदारसंघात शिवराज पाटील होटाळकर यांच्यासारखा नवीन चेहरा असायला हवा, असे नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. भारतीय जनता पार्टीचे माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर यांच्या संवाद दौऱ्याला व धर्माबाद येथील आरोग्य शिबिरास जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. N4 न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, मराठवाडा.
जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी सर्व रोगनार शिबिर या ठिकाणी आयोजित केले. या शिबिरासाठी नांदेड जिल्ह्यातून सर्व नामांकित डॉक्टर्स, जवळपास 27 डॉक्टर्स या ठिकाणी आले होते आणि विविध आजारावर त्यांचा आज या ठिकाणी त्यांनी पेशंट तपासले. त्यामध्ये जवळपास 450 पेशंट्स ह्या महिला होत्या आणि 650 पेशंटवर त्या ठिकाणी पुरुष होत्या. असे एकूण 1100च्या वर त्या ठिकाणी पेशंटची तपासणी त्या ठिकाणी झाली. त्या सगळ्यांनाच औषध गोळ्या त्यांना 5 ते 10 दिवसाच्या जेवढ्या डॉक्टरांनी दिल्या होत्या त्या सगळ्या औषध गोळ्या देण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ज्यांचे दीर्घ आजार असतील किंवा कोणाचे आता काचबिंदूचे त्या ठिकाणी काही आजार निघालेत, काही लोकांचे काही ऑपरेशन निघालेत, काही लोकांचे MRI काढायचे, अशा लोकांच्या यादी आम्ही वेगळ्या काढल्यात आणि त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही वेगळी व्यवस्था करून त्यांना ती सुविधा देण्याचा आमचा मानस आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये हा उपक्रम त्या ठिकाणी राबवला आहे. निश्चित बाकीच्या 2 तालुक्यामध्ये सुद्धा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवायच्या दृष्टिकोनातून आताच आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची चर्चा झाली. सगळ्या काही कार्यकर्त्यांची, सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा अशी होती की आपण इतरही तालुक्यात, कारण इथला प्रतिसाद भेटल्यावर, कारण आम्हाला असं वाटलं नाही की एवढे पेशंट्स आज त्या ठिकाणी येतील, पण इथल्या पेशंटची प्रतिसाद बघून आणि आज इथला सगळं हे माहोल बघून आम्हाला असं वाटतं की इतरही तालुक्यामध्ये ठेवलं पाहिजे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असतील तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.